एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा आर्थिक दृष्ट्या पाठबळ वैद्यकीय अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांचे से शैक्षणिक नुकसान होणार नाही राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे एवढी प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे